आपल्या संस्थेचा शिपाई आहे भामाजी आपला. हा.
मग आता मॅडमने शिपाई केलाय, बारक्या नातून शिपाई केलाय, मग शिपाई म्हणून राहायला.
शिपाई म्हणजे एकदम कडक बोलणं. आणि गळ्यात काय घातलंय? लॅकेट.
ती काय चेन आहे, चेन.
हो का? किती तोळ्याची आहे?
हाय 2 तोळ्याची.
2 तोळ्याची.
हो.
बघा, दोन दोन तोळ्याच्या चैनी घातल्यावर मग उपाशी मरावं लागल. हा.
कशी आपली ताईने दिली आपली घालायला असा म्हणून गळ्यात.
राकेश, काय मग?
माळ.
बसलो इथं.
हा.
सावलीला बसलो जाई.
सावलीला बसलोय.
हा.
उन्हात जायचं का मग?
नको नको जाई.
बर, आता कडक ऊन झाले, नाही जायचं उन्हात.
कडक झालं.
ह्या झाडांचे बघ ना, सगळे पानं गळून चाललेत.
आता तसंच होणार, आता दुसरी पानं फुटणार नवीन.
हा का?
हो.
लयच पानं पानं होईल सगळीकडं. लुसूबाई झोपले, जुलूबाई झोपले तिकडं.
ती झोपलेली आता झोपून झोपून.
हा का? लयच दिसायला पानं पडल्यावर सगळ्या दारात कचरा कचरा.
5 वाजता काय की आता पाणी टाकून.
हा, संध्याकाळी, आता नाही. हा.
आता ऊन पडले ना.
आज काय गाजराचा हलवा आहे मग तुम्हाला?
होय.
हा.
वा, लय दिवस जाऊन खाल्लं नाही.
हा ना, आता गाजरं लय स्वस्त झालेत, म्हणलं आपण खाऊया.
बरोबर, चालेल.
हा, चाललं इकडं अनिता ताईंचं ते खिसायचं. इकडं चाललंय अनिता ताईचं गाजरं खिसायचं.
दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.
आमच्या अनिता ताईला गाणे म्हणायला पाहिजे फक्त, गाणे म्हणत म्हणत.
माझा नित्य
या चला मावशी.
दत्त
इकडे एक झोपले.
दैवत
एवढे गाजर आणले तर आणि असे चांगले होते बरं, खरंच छान होते गाजरं. आता जरा ह्याला सगळं खिसून व्यवस्थित.
आगळी तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. ते मूर्ती अवतार मनोहर, ते मूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक जीवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे. जय जय नारायण नारायण हरी.
आणि तर ताई, आज काय करणार आहे मग तुम्ही?
आम्ही आज ह्याचं गाजर करून गाजराचा हलवा बनवणार आहे.
हं? अरे बापरे, येतो का बनवायला? वत्सला मावशी? हा, आहे की आणि तर ताईपाशी अजून एक खिसणे थोडंसं वरची
आहे की मगाशी सांगितलं त्यांना आहे म्हणून.
हो का?
थोडंसं आधीच जरा ह्याच्यावरची घाण काढून घ्या, गाजरांवरची छिलून थोडंसं हे करून.
हा.
हा.
ते हे आणते मी जरा.
गाजरं स्वस्त झालेत आता.
होय.
हा.
कुणा कुणाला येते गाजराचा हलवा करायला? हा, होय, येतो का गाजराचा हलवा करायला?
मॅडम.
हा, तुम्हाला येतोय का म्हटलं तर मॅडम? येतो. मग आज वत्सला मावशीच्या हातचा गाजराचा हलवा खायचा आपण. कसं बनवणार, कसं बनवतात सांगा बरं जरा.
असं करतात, पाकात टाकतात ना किसून शाही.
हां, अजून?
बस, शिजवलं की देतात.
काय काय टाकायचं मध्ये?
त्याच्यात टाकायचं थोडंसं ते इलायची, परत तुम्हाला सांगते साखर.
हां. हां.
बस एवढंच टाकतो.
हा का?
हो.
मृदुला आजीला बोलवा. मृदुला आजी.
दूध टाकतात.
अजून काय टाकतात?
दूध.
कशात?
गाजराच्या हलव्यामध्ये.
गाजराच्या हलव्यामध्ये पहिला किसून घ्यायचं.
हां हां.
आणि मग किसून झाल्यावर तुपात बरा भाजायचा.
हां.
आणि मग भाजून झाल्यावर त्याच्यात हे घालायचं, साखर, थोडंसं मीठ, हे करून.
हां. मीठ पण घालतात?
मीठ नसलं तरी चालतं.
मिठाचा गाजराचा हलवा.
वेलची.
हा.
ए, वेलची.
नाही नाही, मिठाचा हलवा नाही.
वेलची घालायची.
आहे. आणि मग ड्रायफ्रुट्स टाकायचे. साखर जरा विरघळली, सुका झाला की मग हे करायचं, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे आणि चारोळी वगैरे असं टाकायचं.
आणि आणि काय करायचं पुन्हा?
सुका करायचा. हा.
पुन्हा काय करायचा?
आणि मग सुकला की
सुकला की?
देवाला दाखवून खायचं.
छान, मस्त. मग आज देवाला दाखवून खा तुम्ही सगळे. हा, पुरतील का गाजर एवढे?
हो.
होईल का?
खूप आहे. दे ना माझ्याकडे किसायला.
आपली होय, पाटगावकर आजी आपली आहे ना, मिठाचा मिठाचा हलवा करणार आहे गाजराचा. म्हणजे मिठा.
मीठ कोण खाणार ते? खारट खारट.
आताच म्हटले.
थोडंसं टाकायचं पाहिजे तर चवीला.
वत्सला मावशी टाकतात का हो?
नाही,
आम्ही
गोडच करतो.
सांगितलं दोनच, इलायची आणि साखर.
कोण कोण पेढे सुद्धा घालतात, पेढ्याचा खवा घालतात.
हो.
हा, खवा खवा पण टाकतात.
पण घालतात.
छान होतं, एकदम मस्त होतं. हो.
हा.
सुका होतो, मस्त होतो.
तर मी पण खिसू लागते, तुम्ही पण खिसा.
बर.
तुम्ही थकले की अजून सांगा कुणाला तरी.
छान.
लय मोठा आहे ना, सगळ्यांनी खिसावा लागतो थोडं थोडं. हात दुखून येते एखादं. एखादं दुखून आलं तरी पण होतं. लय आहे ना, मोठे मोठे.
मोठे मोठे आधी खिसायचे.
हा, म्हणजे मोठं मोठंच घेतलेले.
हे असे ना
हे असं फक्त थोडं थोडं काढायचं.
हा ना, चांगला खिस झालाय पण मस्त हा. आता गाजरं स्वस्त आहे, तो आणून खिसलं ना, चावत नसणाऱ्या माणसाला आहे ना, खिसून कोशिंबीर करायची. हा.
कोशिंबीर करायची.
हा, खिसून कोशिंबीर करायची थोडी. गाजरांचं लोणचं पण छान होत्या.
हो, लोणचं नाही केलं.
कधी केलं तुम्ही?
जे आपलं जे केलेलं होतं ते थोडं सांगितलं.
आम्ही पहिलं गावाकडे ना गाजराचं लोणचं, वाळक असतात ना ककडीसारखे गोल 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 वाळक असतात, ज्वारीच्या मध्ये हरभरा वगैरे टाकला ना तिथे येतात.
हा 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 हा.
ती गावाला असायची. तर वाळकाचं पण इतकं छान लागतं ना लोणचं. ककडीसारखं म्हणजे ते गोल असतात असे गोल असतात.
गोल असतात, गोल असं.
हा, ज्वारीमध्ये टाकतात लोक पहिलेची. आता पण आहे गावाकडे, पण एवढं नाही. खरंच भारी लागतात.
त्यांनी सांगितलं पिशवीतून काढून दे. मी त्यांना सांगितलं चार साबण काढी.
हा. बास का मग चार साबण?
बाजार आपल्याला लागतं तेवढं.
बाजार.
त्यांनी सांगितलं त्यांनाच दिली, दुसऱ्याला नाही दिली.
बर बर, आहेत का आता सगळ्याला साबण?
ते माझा मावशी नाही, आपण नाही विचार तिला म्हटलं दादाला म्हण डायरेक्ट साबण दे, मग दादा देईन तुला साबण.
बर बर बर. काय चाललंय मग? बरे आहेत का सगळे वरती?
हा, सगळे बरे आहेत घरी. भांड्यांचे कपडे, त्यांचे कपडे सगळ्यांचे धुवून टाकले.
राकेश, चालायचंय.
मग तुम्हाला आंघोळ्या घालीन, उशाला घालीन म्हटलं.
मग का बसलायस खाली? चाल थोडस.
उशाला घालीन म्हटलं आंघोळ्या.
मामा आजी बसले तिकडं, तिकडं ते आजोबा बसलेत.
साबण दे म्हटलं.
काय चाललंय? रामकृष्ण हरी. राम राम. <laughs> आ?
त्यांना करायचं दादा ते करतात रोजगार करतात.
लुसूची झोप व्हायली आहे.
अहो काय कुत्र्याचं खांड म्हणजे खांडव.
हा का?
आणि ती लांबल्या कुत्र्याला आपली घेऊन येते सगळी इकडे सकाळच्या 6 वाजता.
हा, जुली चालली पळायला लगेच लागली.
जुलीच घेऊन येते.
हा का?
हम्म.
राकेशला चालायला सांगितले. राकेश चालायचे. राकेश दादाला म्हणावं सार सार चाललं जाऊ.
चालायचं राखे त्या आज खवाळी म्हणते मला खवाळी नाही म्हणते, चांगल्यासाठी वाईटासाठी नाही, तुम्ही चाला म्हणते.
बघ की आज जरा साडी फिडी छान घाल, पाहुणे येणार आहेत भेटायला तुम्हाला.
हा, घालीन घालीन ना.
साडी, गजरा, कानातलं.
सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या मग साडी घाली.
बर.
चौघी तिघींच्या आंघोळ्या झाल्या, आजीला बी करायची आंघोळ्या झाल्या मग घाली.
साडी वगैरे.
लाईट आली ना पाणी ठेवाय पाचला बी सगळ्यांना आंघोळ्या घालते चौघींना व्यवस्थित.
बर. आणि मग साडी नेसते.
हा, मग साडी नेस.
बर. काय चिरताय?
काजू बदाम.
कशासाठी?
गाजराच्या हलव्यासाठी.
गाजराच्या हलव्यासाठी.
हो,
मग आज गाजराचा हलवा आहे म्हणा की.
मग आहे ना मग ते गाजराचा हलवा.
तर वच्छला मावशीचं हे काम चाललंय. इकडं आणि ताई उभ्या आहेत. काय चाललंय मग? लाईट नसल्यामुळे खिडकीचा उजेड चमकतोय.
हां, नाही का.
आणि बटाटे उकडायला घालायचे आहेत. वरण शिजलेलं आहे इकडं. हा इकडं गाजराचा हलवा आमचा झालेला आहे.
ढवळू का मॅडम, नाही तर खाल्लं मी.
नाही लागणार, बारीक गॅसवर ठेवला आता. करून झाला आमचा गाजराचा हलवा सगळा. आणि आता फक्त वरती वच्छला मावशी जे करतायत ते टाकायचे वरती. आज म्हणलं लाडू फिडू काही नको, गाजराचा हलवा
हो, ते हा गाजराचाच हलवा.
हलवाच पाहिजे.
होय होय, त्याच्यात काजू बेदाणे आणि
टाकू. दात आहेत का तुम्हाला?
नाही, दात ते नको, मला नाही होणार खायला.
हा नाही होणार ना?
हं, हं. फक्त वरचा वरचा खातो.
तरी बारीक केलेत वच्छला मावशीने.
हं, हं,
आणि एकदम कलर आलाय, मस्त कलर आलाय गाजराला, ह्या हलव्याला.
हं, हं,
तूप वगैरे घालून मस्त साखर वगैरे घालून झालंय आता ह्याच्यामध्ये. आता फक्त काढून ठेवायचंय.
हं,
तर आज दुपारी पाहुणे आहेत आमच्याकडं, पाहुण्यांचं जेवण आहे. तर रोज लाडू, गुलाबजामुन, जिलेबी हे सगळ्या गोष्टी असतात.
हं,
म्हटलं आज जेवणामध्ये गाजराचा हलवा देऊया, म्हणून आज बनवलेला आहे गाजराचा हलवा दुपारच्या जेवणामध्ये. हे वरण, बटाट्याची भाजी इकडं करायची अजून आपल्याला. हे आपले चेरी टमाटे अजूनही निघतात, अजूनही काढून आणतो आम्ही आणि भाजीला वापरतो, कारण चांगले टमाटे आहेत तिकडं म्हणून, आहे का नाही वरणामध्ये.
हं. होय, आहे, भरपूर आहे.
आणि खूप छान वरण होतं, आंबूस आहे का नाही, मस्त होतं वरण.
होय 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 होय, छान होतं, मस्त होतं.
आता स्वयंपाक करायचा आपल्याला, उशीर होतोय. तर या सगळे गाजराचा हलवा खायला,
हां, या सगळ्या आम्ही येतो सगळे गाजराचा हलवा खायला.
तुम्ही पण या म्हणा सगळे
तुम्ही पण सगळे सर्वजण या खायला, गाजराचा हलवा खायला.
गाजराचा हलवा खायला. तर आता ह्याच्यावरती टाकूया आपण बदाम, काजू हे असं केलेले. तर झाला आपला गाजराचा हलवा तयार. तर आज आपल्याकडे एक छोटासा पाहुणा आलेला आहे आणि पाहुण्यांचे बाबा तर आम्हाला खूप मदत करतात म्हणजे. आणि असतं की ताई आपण फुल नाही फुलाची पाकळी या लोकांसाठी करू शकतो. आणि ही माझेच आई बाबा आहेत इथं राहणारे सगळे. तर आज आपल्याकडे आलेले आहेत मंगेश भावे सर आणि त्यांची पूर्ण फॅमिली घेऊन आलेले आहेत. ही त्यांची पत्नी आहे, हा त्यांचा मुलगा आहे आणि आज याचाच वाढदिवस आहे. तर हा स्वतः थोडीशी ओळख करून देणार आहे त्याची. आणि तो कसा काही म्हणजे त्यांनी विचारल्यावर व्हिडिओ बघत असतो सरांसोबत की काय बघता बाबा तुम्ही, तर ह्याला पण आवड निर्माण झाली की बाबा काहीतरी व्हिडिओ बघतायत कुठल्या आजी लोकांचे. तर सगळ्यात जास्त मंगलमावशीवर प्रेम करतो तो. कुणावर करतो?
मंगल भावे.
हा, मंगलमावशीला पहिलं गिफ्ट दिलं साडी. आणि आता तुझी ओळख सांग थोडीशी,
माझं नाव आहे अंकुर मंगेश भावे. मी चौथीत अभ्यास करतो. माझ्या शाळेचं नाव आहे the Matoshri national school. तर आज मी माझा बर्थडे शोध आश्रमात साजरा करायला आलोय.
कसं वाटतंय मग इथे येऊन?
खूप चांगलं.
खूप चांगलं.
हो.
कसे आहेत सगळे आमचे आजी आजोबा?
चांगलं.
आणि किती किती
छान आहे,
हां.
छान वाटलं सांग ना तुला.
खूप.
किती आजी आजोबा भेटले आणि आज?
खूप भेटले.
खूप भेटले.
हां.
तर मग आता मृदुला आजी गाणं म्हणणार आहे तुझ्यासाठी.
हां.
हा म्हणा मृदुला आजी. हा, बार
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Ankush, happy birthday to you.
Happy birthday. खूप सारे आशीर्वाद, खूप सारं प्रेम. खरंच खूप छान वाटलं आम्हाला. आज अंकुश आमच्याकडे आला आणि त्याचा वाढदिवस इथं साजरा केला. तर इथल्या सगळ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद, उदंड आयुष्य लाभो.
त्यांना म्हणा, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्यावरती कायम राहू देत.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्यावरती कायम राहू दे.
कायमच दिले तुम्हाला, कायमच दिले.
घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.